Hello friends, welcome to Gitai English Class. In today's video, we will learn daily use English sentence with Marathi meaning. Watch this video till the end and start speaking English confidently. I feel good now. मला आता बरे वाटते. I am feeling better. मला आता अधिक बरे वाटत आहे. Take it lightly. ते हलक्याने घ्या. It happens sometime. कधी कधी असं होतं. No need to explain. समजावून सांगायची गरज नाही. I get your point. तुमचा मुद्दा मला कळला. That's enough for me. माझ्यासाठी एवढे पुरे आहे. I am okay with this. याबाबत मी ठीक आहे. Let's keep it simple. सोपं ठेवूया. Don't complicate things. गोष्टी गुंतागुंतीच्या करू नका. Things will improve. गोष्टी सुधारतील. Give it some time. याला थोडा वेळ द्या. Let's wait and watch. थांबून पाहूया. I will think about it. मी यावर विचार करेन. I have no doubts. मला काही शंका नाहीत. Everything makes sense now. आता सगळं समजलं आहे. You are right here. इथे तुम्ही बरोबर आहात. I am convinced. मला खात्री पटली आहे. That's a fair point. तो योग्य मुद्दा आहे. Let's agree on this. यावर सहमती घेऊया. I will take care of it. मी याची काळजी घेईन. Leave it to me. ते माझ्यावर सोडा. You can count on me. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता. I am always here. मी नेहमी इथे आहे. Feel free to ask. मोकळेपणाने विचारा. I am glad to help. मला मदत करून आनंद होतो. That mean a lot to me. त्याचा मला खूप अर्थ आहे किंवा हे माझ्यासाठी खूप फायद्याचे आहे. I truly appreciate it. मी त्याची खरंच कदर करतो. You deserve it. तुम्ही त्यास पात्र आहात. Keep going. पुढे चालू ठेवा. Don't slow down. गती कमी करू नका. Stay on track. योग्य मार्गावर राहा. You are getting better. तुम्ही सुधारत आहात. I can see progress. मला प्रगती दिसते. Results will follow. परिणाम येतील.
Just stay focused. फक्त लक्ष केंद्रित ठेवा. Ignore the noise. गोंधळाकडे दुर्लक्ष करा. Trust yourself. स्वतःवर विश्वास ठेवा. You are doing fine. तुम्ही ठीक करत आहात. Be proud of yourself. स्वतःचा अभिमान बाळगा. Let's take it forward. हे पुढे नेऊया. One day at a time. एका वेळी एक दिवस. Small steps matter. लहान पावलेही महत्वाची असतात. Consistency is key. सातत्यच महत्वाचे आहे. Success takes effort. यशासाठी प्रयत्न लागतात. You will get there. तुम्ही नक्की पोहोचाल. I believe in you. मी तुमच्यावर विश्वास आहे किंवा मला तुमच्यावर विश्वास आहे. Never lose hope. कधीही आशा सोडू नका. Best wishes always. नेहमी शुभेच्छा. Keep learning daily. रोज शिकत राहा. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. ही वाक्य रोज सराव करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओत भेटू. धन्यवाद.